सांध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत तर बघा शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितले आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट कर्नाटक मधून हो मित्रांनो कर्नाटक मधून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत कांद्याचे पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अशी कोणती अपडेट कर्नाटक मधून आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कर्नाटक मुळे कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल आणि याला जोडून सर्वात एक प्रश्न सुद्धा विचारला जातोय की जर समजा कर्नाटकमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार असेल तर या बदलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य शेतकरी मित्रांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व शेअरसुद्धा करतात परंतु त्या मनानं बघायला गेलं तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचं विसरतात असं का होते मला माहीत नाही पण असं घडते बरं काय मित्रांनो त्याच्यामुळे आपल्या सर्वांना हा जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करत आहे की मी आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला करून नोटिफिकेशन ऑल करून घ्यायला हवंच जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सुद्धा वेळेवर ते नवनवीन व्हिडिओज बघावयास मिळत राहतात याच्यामुळे सामान्य कास्ताकार बांधवांना परत एकदा विनंती करतो आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जरू। चानल ला बेल ला ख्याच। तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच तर बघा मित्रांनो कर्नाटकमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात इथून पुढे होणार आहे प्रचंड बदल पण इथं प्रश्न उद्भवतो की कर्नाटकमध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे इथून पुढे संपूर्ण देशामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो प्रचंड बदल आणि या बदलामध्ये मग आपल्याला इथून पुढे कांद्याच्या बाजारभावात तेजी दिसणार की मग मंदी चला तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नात आता जाणून घेऊयात विस्तारानं उत्तर मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत आहे की कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात कांदा जो आहे तो या ठिकाणी ऑगस्टच्या एंडिंगपासून मार्केटमध्ये यायला सुरू होतो याच्यामुळे दरवर्षी आपल्याला पंधरा सप्टेंबरपासून कांद्याच्या बाजारभावात जो प्रचंड बदल दिसतो तो बदल असतो मित्रांनो कर्नाटकच्या कांद्यामुळे यंदाच्या वर्षीचा विचार केला तर कर्नाटकमध्ये आपण बघितलं तर जून आणि जुलैमध्ये खूप कमी पाऊस कोसळला त्याच्यामुळे तिथं त्या ठिकाणी जे अर्ली आपण म्हणतो की मान्सून त्या ठिकाणी असणारा कांदा हा जो आहे तो लावण्यात अपयश आला आणि जो कही कांदा जाली हो। काही कांदा त्या ठिकाणी लागवड झाली होती तर त्याला उपयुक्त पाऊस उपलब्ध न झाल्यामुळं खूप मोठा गॅप पडल्यामुळं काही जणांनी तर कांद्याचे जे त्या ठिकाणी प्लॉट्स आहेत त्याला सुद्धा डिस्ट्रॉय करून टाकले बघायला गेलं तर कर्नाटकमध्ये यंदाच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात कांदा उपलब्ध अगोदरच नव्हता त्याच्यामध्ये काय झालं की ऑगस्टमध्ये तुम्ही बघा जवळपास एक सात ऑगस्ट पासून तर एक अकरा ऑगस्टच्या दरम्यान कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस झाला आणि ह्याच्यामुळं जो उरला सुरला कांदा होता तो सुद्धा नी मंजे त्या ठिकाणी खराब झाला म्हणजे सुरुवातीला लागवड कमी त्यानंतर खूप मोठा गॅप त्यामुळं कांद्याचं नुकसान झालं आणि आता खूप मोठा पाऊस कोसळला म्हणजे उरली सुरली अशा अपेक्षा सुद्धा इथं संपली याच्यामुळं जे जाणकार तज्ज्ञ आहेत कांद्याचे त्यांचं काय म्हणणं आहे की कर्नाटकचा कांदा हा यंदाच्या वर्षी इम्पॅक्ट जो आहे तो पॉझिटिवली दाखवण्याऐवजी नेगेटिवली दाखवेल तुम्हाला समजावून सांगतो कसं एकतर कर्नाटकचा कांदा कमी येणार होता ही गॅरंटी होती पण ते आता आता तो अत्यंत कमी येणार एन आहे आणि कुठंतरी क्वालिटीचा इश्यूसुद्धा राहणार आहे याच्यामुळे इथून पुढे दरवर्षी जेवढा कर्नाटकचा कांदा हा लेट बघितला आपण पावसाळ्यामध्ये जो येतो तो यंदा मोठ्या प्रमाणात येणार नाही आणि कुठेतरी याच्यामुळं आपल्याला एक सप्टेंबर पासून कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप दिसू शकतो आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो याच्यामुळं कर्नाटकमुळे जर एक सप्टेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला पंचवीस आणि त्यानंतर तीन हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे त्यामुळे लक्षात ठेवा की कांदा बाजारभावात एक चांगली तेजी इथून पुढे येणं साहजिक आहे स्वाभाविक आहे म्हणून घाई सध्या कांदा विक्री करू नका परंतु दोन हजारच्यावर कांदा भाव गेला की गे तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने कांदा विकायला काय का हरकत नाही इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याचा का बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओचा मी आपला मित्र उदयाला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीसह नवीन व्हिडिओ घेऊन सतत मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळात आपला मित्र उदयाला व्यक्त करतो खूप खूप आभार